आपल्या आजच्या पर्यावरण सर्वात मोठा पर्यावरणीय पर्यावरणीय समस्या बनलेला आहे.
जोरात बोल.
प्लास्टिकमुळे प्लास्टिकमुळे आपल्याला खूप नुकसान होते. प्ला प्लास्टिक हा आपला शत्रू आहे. प्लास्टिक याच्या पिशव्या आपण वापरणे खूप कमी केले पाहिजे.
तुझं नाव?
प्लास्टिकमुळे ज जलचर व प्राणी या सर्वांना खूप धोका व समस्या निर्माण होतात. आपण जे बॉटल्स प्लास्टिक समुद्रात फेकून देतो, त्या बॉटल्समध्ये छोटे छोटे मासे जाऊन अडकतात व त्यांचे स्वातंत्र्य त्यांच्यापासून हरपून जाते. या यामुळे जो धूर निघतो, जो वायू निघतो, तो खूप हानिकारक असतो. या वायूमुळे आपल्या मानवी शरीरालाही खूप हानी पोहोचू शकते व आपल्या आपल्या मानवी शरीराला कॅन्सर जसं खूप आजार होऊ शकतात, जसे की कॅन्सर.
त्याने सरळ पकडा, हे बघ, हे बघ.
हे आजार खूप घातक आहेत. त्यामुळे आपण प्लास्टिकचा वापर खूप कमी केला पाहिजे व कापडी पिशव्यांचा वापर वाढवला पाहिजे.
कापडी पिशवी वापरा.
Thank you.
कापडी पिशवी वापरा. प्लास्टिक हटवा. नाही. प्लास्टिक वापर टाळा. निसर्ग वाचवा. प्लास्टिक वापर टाळा. झाडे लावा.
प्रमाणात वाढलेला आहे. दैनंदिन जीवनात पिशव्या, बाटल्या, डबे, थैली, पॅकिंग यांसारख्या गोष्टी प्लास्टिकपासून बनवल्या जातात. प्लास्टिक स्वस्त, हलके व टिकाऊ असल्यामुळे त्यांचा सोयीस्कर वापर वाटतो, परंतु त्यांचे दुष्परिणाम अत्यंत गंभीर आहेत. अनेक वेळा जनावरे प्लास्टिक खातात व त्यामुळे त्यांचा मृत्यू होतो. झाल्यास प्लास्टिकमधून विषारी वायू बाहेर पडतात, जे मानवी आरोग्यास घातक ठरतात. आपण सर्वांनी प्लास्टिकचा वापर टाळून पर्यावरणाचे रक्षण केले पाहिजे. प्लास्टिकयुक्त जीवन हे काळाची गरज आहे. आज घेतलेला छोटा निर्णय उद्याच्या सुरक्षित व स्वच्छ पृथ्वीसाठी महत्त्वाचा ठरेल.